तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय बघणार आहोत, जुन सॉरी C R I कंपनीचा solar pump पाच H P D C pump हा बघणार आहोत मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण याच्यावरती पॅनलची हे झालं तर नऊ पॅनल आहे त्याच्यावरती आणि एक पाटी एकची पॅनल आहे तर पाचशे वीस डब्ल्यू पीमध्ये आहे, वॅटेजमध्ये आहे. तर ठीक आहे. तर मित्रांनो बघा, आपण पंप बसवलेला आहे आणि बसवल्याच्या निमित्ताने मग मित्रांनो आपली आर्थिंग किंवा लाईटिंग अरेस्टरची पंप बसवलेला आहे आपण आणि याच्यामध्ये आपल्याला आता काय इथं काय याला टाकायचं आहे. ठीक आहे. तर pump C R I company starter आहे मित्रांनो, बघू शकता मी जवळ नेतो थोडं आणि याच्यामध्ये बघू शकता लॅटिट्यूड नेट नेटवर्क फेल, म्हणजे नेटवर्क दाखवत नाही मित्रांनो, टाईम डेट दाखवते, बघू शकता. आजच्या तारखेचा पंप आहे हो, आपण आता इन्स्टॉल केला, याच्यात I M I number वगैरे दाखवते आणि इथं त्यांचा काय होतं सिरियल नंबर वगैरे दाखवत असतो. तर मित्रांनो याला आता आपलं काय म्हणतात तर पाट्या पण आपण बघू शकता कशा आहेत, नोवा कंपनीच्या पाट्या आहेत आणि C R I कंपनीचं स्टार्टर आहे भावांनो. तर आता आपण याची मोटर वगैरे बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये टाकल्या आहेत. तुम्हाला काय करतो मित्रांनो, मी थोडक्यात काय करतो, मोटर कशी आहे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो ही पाहू शकता C R I pump G motor आहे मित्रांनो, ही पाच एच पीची मोटर आहे आणि C R I कंपनीची मोटर आहे. असं नाही की C R I कंपनीला मोटर दुसरी मोटर आहे, कंपनी C R I. जसं की काही कंपन्या करतात बघा की मोटर राईट वॉटर, समजा राईट वॉटरचा पंप आहे तर त्याला मोटर ओसवालची आहे, जसं की जे के कंपनी त्याला मोटर ओसवालची आहे, असं बऱ्याच कंपनीचं असतं. तर या C R I कंपनीचं असला कुठलाही भाग नाही मित्रांनो, हा याला प्रॉपर सी आर आयचीच मोटर आहे. ठीक आहे, मोटर आणि स्टार्टर ही C R I कंपनीचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पाईप आहे आपला दोन इंच पाईप आहे, बोरचा पंखा आहे मित्रांनो. आणि आता बघा आपण आता काय केलेलं, सर्व मोटर वगैरे टाकून बोरामध्ये टाकलेले आणि आता आपण मोटर काय करतो, स्टार्टरचं जे बटन असते मित्रांनो ऑन ऑफ करायचं ते चालू केलं आहे आपण. ठीक आहे, आता आपण चला तुम्हाला मी पाणी दाखवतो याचं कसलं आहे कसलं नाही तर. ठीक आहे, ते याच्यामध्ये आपलं काय असते मोटर आणि आपलं मोटर आहे मित्रांनो, C R I pump आणि इकोजनचा आपला पंखा आहे. की जसे शेतकऱ्याला आपल्या काय आलं होतं, विहिरीचा पंखा आला होता सी आर I, तर त्या जागी आपण काय केलं त्यांना इकोजनचा बोरचा पंखा दिला, त्यांना विहिरीचा पंखा आला होता, आपण त्यांना इकोजनचा बोरचा पंखा दिला. तर मित्रांनो आपण याला पाणी बघा, आता आपण पाणी चालू केलं आहे मोटर. आता सध्या तर मित्रांनो ढगाळ वातावरण आहे, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आजच्या तारखेला आज ढगाळ वातावरण होतं की आज तारीख किती आहे, आठ तारीख आहे आणि ऑगस्ट महिना आहे मित्रांनो. तर या तारखेला पाणी बघा पाच एच पीचं पाणी आहे आणि ऊन जर पडलं तर बऱ्याचपैकी पाणी मारतं. ठीक आहे, तर पाणी वगैरे कसं वाटलं कसं नाही मित्रांनो हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तसंच C R I company कशी आहे, आणि मित्रांनो असं काही नसतं की C R I company कोणी म्हणजे सर्व्हिस देत नाही, पण बरं आमच्याकडे तर बऱ्यापैकी बरेच सर्व्हिस देतात मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो भेटू आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.